अरे बापरे, 7 वाजले तरी शीतल झोपलेली आहे. कमून झोपली? आई बडबड करीत असन, मला वाटलं उठून गेली असन. ही पोरगं झोपलं झोपलं, ही बी झोपलेली. आता काय खरं नाही बाबा, आईचं तर पाहायला चाललं असन. आई शीतल उठ ना, 7 वाजले ना, कवर झोपती? आई बोला ना.
हो सोन्याचे पप्पा, माझं ना आज लय दुखू राहिलं, मला असं उठू वाटेना, मला ना नुसती चक्कर येऊ राहिली आज. काय मी उठणार नाही बाई, माझं लय दुखू राहिलं आज.
आणि बरं बरं झोप मग, मी सांगतो आईला तिचं दुखू राहिलं म्हणून, करतो आराम. आज मला उठवलं नाही शीतलने, तिचं दुखू राहिलं तर मला लय उशीर झाला ऑफिसला. आता जातो पटपट आवरतो, नाश्ता बिष्टा करीतो, आईला बी सांगतो तिचं दुखू राहिलं म्हणून.
काय माहिती आज 7 वाजले तरी शीतल बाहेर आहे ना. हां उठायचं नाव नाही घेत लवकर अशी. मी बी ना आज चहा जरा उशिराच करीते, म्हणजे ना सासूबाईच्या लक्षात येईल नेमकं भानगड काय. मी लगेच सगळ्यांच्या हातात चहा नेऊन दिला ना, म्हणजे मग सगळ्यांना वाटन का शीतल बी उठलेली म्हणूनच चहा हातात आला. येऊ द्या सासूबाईला किचनमध्ये, मग त्यांना कळत. मी आज चहाच नाही देत आता हातात नेऊन.
अगं शांते, 8 वाजू राहिले, कधी चहा येतो? मी कवाची चहाची वाट पाहत बसलो, मला तलप लागून गेली.
काय माहिती आता कधी येतो. दोन्ही महाराणी घुसलेले आहे किचनमध्ये. मग आता नाही पण 7 वाजेपर्यंत चहा येत राहतो, आणून देत राहते राधा, पण अजून चहा कमून नाही आला. मी जाऊन पाहते, थांबा तुम्ही. हां तुम्हाला बी चहा आणते आणि त्यांना विचारते बी. सासूबाई तुम्ही किचनमध्ये या म्हणून तर मग मी चहा आणून नाही दिला, तुम्हाला बी कळायला पाहिजे ना. हां मी चहा आणून देईन म्हणजे तुम्हाला कळायचं नाही शीतल उठलेली का नाही उठलेली. तुम्ही म्हणता शीतल उठलेलीच आहे. नंतर तुम्हाला चहा नाही आणून दिला मी. तुम्ही या किचनमध्ये म्हणजे मग तुम्हाला कळन का कोण उठलेलं आणि कोण करू राहिलं म्हणून. अगं राधा 8 वाजू राहिले तरी अजून चहा नाही, काय करू राहील तू? आज चहा कमून नाही दिला आणून? तो सासरे वाट पाहू राहिले चहाची गावाची, त्यांना तलप लागून गेली. आई मी ना आले आले पीठ मळून ठेवलं, मला वाटलं शीतल येईन आणि बनवीन चहा, मग त्याच्यामुळे मी लागले पीठ मळायच्या नादी, पण शीतल काही अजून आलीच नाही. आताशी ठेवलं मी चहा, म्हणलं मग चहा झाला का मग देते तुम्हाला आणून. म्हणजे शीतल आली नाही का अजून? हां 7 वाजले तरी तिचे डोळे उघडा नका, तिच्या मनात राज्य झालेलं आहे. ती म्हणन तसं आता ती 7 वाजता उठली तर 7 वाजता उठन, आता ती काय राणी झालेली आहे.
अगं शांते, तुला येऊन अर्धा तास झाला घरात, तू बी चहा आणला नाही. अगं मला तलप लागून गेली ना. हा मी कवाचा चहाचा रस्ता बघू राहिलो. हा कधी येतो चहा?
अजून तुमची लहान सुनबाईचे डोळे नाही उघडले, 7 वाजले तरी तिचे डोळे नाही उघडले. मग ती बसली पीठ मळायला, मग तिला वाटलं येईन शीतल आणि बनवीन चहा. मग आता तिने पीठ मळलं आणि चहा बनवून राहिली. मग आता ती लहानी महाराणी झोपलेली आहे ना.
अगं पण ती इतक्या वेळ कधी झोपत नाही. जाऊन पाहिजे नेमकं काय झालं काय नाही. ती कधीच नाही झोपत, 6च्या आतमध्ये ती उठलेली राहते.
काय नसून झालं, मोकळी सुटलेली ना तिची. आता तिला बोलायला कोण नाही ना, तिचं राज्य चालू आहे ना, त्याच्यामुळे तिच्या आता 6 वाजता डोळे उघडा ना. मग आता ती 7 वाजता उठली काय आणि 8 वाजता उठली काय, ती माझी सासू झालेली ना.
वहिनी चहा झाला का नाही? मला चहा प्यायचा आता, कामावर जायचं.
हा भाऊजी मी चहाच करू राहिले, देते मी तुम्हाला चहा करून, तुम्ही थांबा थोडा दम घ्या. भाऊजी चहा मागू राहिला आणि महाराणी कुठे ठेवली? 7 वाजले, महाराणी डोळे उघडा नका अजून.
अगं आई तिचं लय दुखू राहिलं, तिला ताप लय फणफणून ताप आलेला आहे तिचं आहे ना, परत तोंडन बिंडन उतरून गेलेलं आहे, लय दुखू राहिलं तिचं.
हा तिला आलेलं आहे दुखणं, कामाचा काटा आला का तिला लगेच दुखणं येतं, काम नको म्हणती. आमचं बी मग दुखत होतं, पण आम्ही असं झोपून नव्हतं राहत, आम्हाला करावंच लागत होतं उठून. कामाचा काटा आला का तिचं लागलं दुखायला.
नाही गं आई, खरंच लय दुखू राहिलं गं तिचं. नाही ते अशी तोंड बिंड उतरून कधीच नाही बसत गं, तिचं तोंडन बिंडन लय सोपटलं गं, तिला लय ताप होता, मी हात लावून पाहिलं ना, मग मीच म्हणलं तिला आराम कर म्हणून.
हा तिला माहिती ना तू तिच्या बातामध्ये लगेच येतो, मग त्याच्यामुळे ती करीतोय पुढं नाटकं. हा दुखायचं नाटकं केलं म्हणजे सगळं कामं चुकतं आणि सगळं चुकतं ना, आराम भेटतो. हा देते मी चहा, होय बाजूला सरक, चहा देते आणि त्या राधाला थोडी मदत करीते, चपात्या बिपात्या लाटून घेते मी.
बाई माझं कधी बी दुखलं नाही आलं, नाटकच वाटतं, पण मा किती दुखू राहिलं ते माझ्या जीवाला माहिती बाई. मला असं उठू वाटेना, पण बसून काय फायदा आहे? या असे टोमणे टामणे काय दुखणं जातं का परत दुखणं येतं? त्यापेक्षा ना उठता बसता काम केलेलं बरं. जाते घेते पोळ्या लाटून बिटून, मग काय असं झोपून काही काय आराम करून देणार आहे का? परत दुखणं येईल मला असं टामणे टुचके ऐकू ऐकू.
आई मला दूध पाहिजे, आई आई मला दूध पाहिजे, आई दूध.
माझं दुखू राहिलं तर माझ्या लेकराला अजून दूध नाही का काही नाही. स्वतःची लेक असती तर मग स्वतःच लेकील केलं असतं का असं? हां, माझ्या लेकरू दूध दूध करू राहिलं, सारखं असं उठून बसलं, मला उठता येणार, चक्कर येऊ राहिली, तापाने असं डोकं दुखू राहिलं. स्वतःची लेक आजारी असली, दुखत असलं का चार शिराने पायथ्याला जाऊन बसन, पण सोनाला दुखणे आले का मग नाटकं करीते. आणि चल सोन्या, तुला दूध बी देते आणि पोळ्या बी लाटी ते बाबा उठल्या बसल्या, आणि तू मग राहते आजीपाशी. हां, मी बसल्या बसल्या पोळ्या लाटी त्या आणि तू राह, आणि मला वैताग देऊ नका बाळा, माझं लय दुखू राहिलं बरं का आज. हा
आई मला उचलून घे ना, मला उचलून घे ना, आई मला उचलून घे ना.
सोन्या पायी पायी चाल ना बाळा, मला उचलून घ्यायची आज ताकदच नाही रे तुला. चल बाजा माझ्या सोन्या, चल आज पायी पायी चल, तुला दूध देते चल. राधा तू घे भाजी करून, मी पोळ्या लाटे ते बसल्या बसल्या, मला काय उभा राहून पोळ्या लाटायच्या. तू घे भाज्या करून आणि ते पोळ्या लाटे सामान दे इकडं, गॅस बी दे खाली, मी पटापटा पोळ्या लाटून घेते. तू एकटी कवर खेळत बसशील? नाही नाही, मी पोळ्या बी लाटते आणि भाजी बी करीते, तुम्ही जा, तुम्ही बसा, मी ना सगळं करीते. नाही नाही, घे पटापटा आवरून घे, ती पोरगी उठण रडन, मग मी काय करू, तिला तुझी गरज पडन. आण पोळ्या बसल्या बसल्या मी लाटे तिथं. तू घे पटापटा भाज्या घे, दोन भाज्या करावं लागेल, एक डाब्याला आणि एक घरी खायला. पटकन आवर, मी पोळ्या घेते लाटून. आई मी करू पोळ्या? मी करीते पोळ्या, उठतो मी पटापटा घेते करून. नको नको, तू नको करू पोळ्या बे, मी करीते. तुला किती दिवस राहायचं बाई? हां, 4-2 दिवसाची पाहुणी, आता माझ्या सोनीचं लग्न होईन जाईन, माझ्या लेकराला कुठं पोळ्या करायला लावू बाई मी? मी करीते. जाय सोनी, तू पुरील झोका दे, जाय बाई. आई उठा तुम्ही, करीते मी पोळ्या. तुम्ही ना सोन्याला घ्या आणि त्याला ना दूध पाजा, ते दूध दूध करू राहिला, त्याला दूध पाजा. उठा तुम्ही तिथून, मी करीते पोळ्या बसल्या बसल्या. नाही नाही, तो दुखू राहिला ना, तू आराम कर, मी करीते पोळ्या. जाय झोप, त्याला दूध बीत बी पाहिजे, झोप जाय, लय दुखू राहिलं तुझं, जाय बाई जाय आराम कर, जा आराम करावा. करीते मी पोळ्या, अजून मी काय म्हातार नाही झाली, करीते. उठा नाही, करीते ना मी पोळ्या, माझं एवढं नाही दुखू राहिलं. तुम्ही सोन्या बिन्याला घ्या आणि त्याला ना दूध पाजा जा, माझं एवढं नाही दुखू राहिलं, खाली मी गोळी करीते मी पोळ्या, जा तुम्ही सोन्याला घेऊन जा. खाल्लं पोळ्या आणि बस मग घे करून, एवढ्या पोळ्या घे लाटून. चल सोन्या, मी तुला दूध देते, चल गिलासमध्ये दूध देते. हा चल आपण तिकडे बसू. अगं बाई ग, लय चक्कर येऊ राहिली ग मला. अगं बाई लय चक्कर येऊ राहिली, लय चक्कर येऊ राहिली, लय फिरू राहिले मला.
अगं बाई, शीतलला काय झालं? शीतल चक्कर येऊन पडली काय? अयो मला आधी जाऊन सांगावं लागेल सासूबाईला, शीतल चक्कर येऊन पडली म्हणून. आता बाई पटकन हा जाऊन सांगते आईला, म्हणजे तिला दवाखान्यात नेते, ती डायरेक्ट चक्कर येऊनच पडली.